नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या 20 प्रश्नाच्या सिरीजचा आज आहे सराव संच 35. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वळूया आपल्या प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, मुक्तागिरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती या जिल्ह्यामध्ये मुक्तागिरी हा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी सर्वात जास्त पावसाचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंधुदुर्ग हा सर्वात जास्त पावसाचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 3, 11 जुलै हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जागतिक लोकसंख्या दिन. 11 जुलै हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता देश सार्क समूहाचा सदस्य नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन हा देश सार्क समूहाचा सदस्य नाही आहे. प्रश्न क्रमांक 5, जागतिक हवामान दिन केव्हा साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 23 मार्च रोजी जागतिक हवामान दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 6, भारतात पहिली विद्युत रेल्वे केव्हा सुरू झाली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1925 रोजी भारतात पहिली विद्युत रेल्वे सुरू झाली. प्रश्न क्रमांक 7, वृंदावन गार्डन हे प्रसिद्ध ठिकाण कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी म्हैसूर या ठिकाणी वृंदावन गार्डन हे प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जिराफ या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते. प्रश्न क्रमांक 10, आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजाराम मोहन रॉय हे आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक 11, दादोबा पांडुरंग यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी परमहंस सभा. दादोबा पांडुरंग यांनी परमहंस सभा या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 13, घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वेरूळ या ठिकाणी घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 14, भाक्रा नांगल हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सतलज या नदीवर भाक्रा नांगल हा प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक 15, पैठण येथे खालीलपैकी कोणाची समाधी आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संत एकनाथ महाराज यांची समाधी पैठण या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्र पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील पशु व मत्स्य विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 17, गोंडवाना विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2011 साली गोंडवाना या विद्यापीठाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राहुरी या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाळा या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, चित्तोडगड हे कोणत्या राज्यातील ऐतिहासिक शहर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान या राज्यामधील चित्तोडगड हे ऐतिहासिक शहर आहे.